चला, कार्यकर्त्यांनी जरा वाटेची गर्दी कमी करा. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे.
दीपक पवार, त्याबरोबरीनं श्रमिक मुक्ती दलाचे नेते आदरणीय डॉक्टर भारत पाटणकर, जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष, सगळ्या संघटनांचे जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व संघटनांचे.
राजेश सरकटे साहेब या ठिकाणी गीत सादर करणार आहेत.
या देशाचे नेते, Maharashtra ची अस्मिता आणि जाणता राजा आदरणीय पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांचं आगमन झालं. या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या Maharashtra प्रत्येक सभेला अशाच संख्येने हजारोंच्या एकदा वज्रमूठ सर्वांची दिसू दे साहेबांना. महाविकास आघाडीचा, Maharashtra चा बुलंद आवाज, Maharashtra चा बुलंद आवाज.
यांचं या ठिकाणी पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं स्वागत. पक्षाचे शरदचंद्र पवार साहेब, पक्षाचे राष्ट्रवादी पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सुनील भाया माने यांचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत. माननीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सुरेशराव जाधव, डॉक्टर सुरेशराव जाधव यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. माननीय ॲडव्होकेट रवींद्र पवार साहेब यांचं या ठिकाणी पक्षाच्या वतीनं स्वागत. माननीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रांतिक प्रतिनिधी हिंदराव पाटील बापू यांचं या ठिकाणी पक्षाच्या वतीनं स्वागत. माननीय कराड उत्तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष माननीय देवराज दादा यांचे या ठिकाणी स्वागत. माननीय अजित पाटील.
Maharashtra चा बुलंद आवाज, Maharashtra चा बुलंद आवाज.
आपण सगळ्यांची ही सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक. सातारा जिल्हा हा देशाचा एक आगळा वेगळा जिल्हा आहे. स्वातंत्र्याचा कालखंड जेव्हा होता, गुलामगिरीमध्ये आपण होतो, त्यावेळेला देशामध्ये स्वातंत्र्य मिळण्याच्यासाठी ज्या जिल्ह्याच्या लोकांनी प्रचंड त्याग केला, इतिहास निर्माण करून ठेवला, त्याच्यामध्ये स्वतःचा उल्लेख करावा असतो. अनेक मान्यवर त्यांनी यासाठी खस्ता खाल्ल्या, आयुष्याचा उमेदीचा काळ झोकून सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन हा रुजवण्याच्यासाठी त्यांनी कष्ट केली. 47च्या नंतरच्या काळात त्याच्यामध्ये पुन्हा सातारा जिल्ह्याचा उल्लेख करावा लागतो आणि त्याचं महत्त्वाचं कारण या जिल्ह्याच्या जुन्या सातारचा एक सुपुत्र यशवंतराव चव्हाण यांनी स्वातंत्र्य सांगितल्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही काय करणार, त्याच्यामध्ये मागणी केली की चव्हाण साहेबांना भारतरत्न द्या. आनंद तुम्हाला, मला, प्रत्येकाला आनंद आणि मला आनंद आहे. ही मागणी करणारे आतापर्यंत चव्हाण साहेबांच्या विचाराच्या जवळ आम्ही कधी पाहिले नाही. अनेकांनी त्यांच्यासाठी गोष्टी केल्या. सगळे सहकारी मित्र हा असा मेळावा आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला ते सत्यजित पाटणकर, आमचे सहकारी मित्र विक्रमसिंग पाटणकर.